सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. श्रावण महिन्यामध्ये आपण मारुतरायांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. हनुमंतरायांचं दर्शन घेऊन सुंदर असा पावन परिसर आणि त्या ठिकाणी सत्संग करत असताना रामाच्या जीवनाबद्दल आपण बोलत आहोत, रामाच्या चरित्राबद्दल आपण बोलत आहोत आणि ते चरित्र ऐकत असताना भगवान शिवशंकर सुद्धा पूर्णपणे त्या स्तुतीमध्ये, त्या कथेमध्ये ज्या ठिकाणी एकवटतात, ज्या ठिकाणी पूर्णपणे त्यांना आनंद येतो, अशा प्रकारे भगवान शिवशंकरांची सुद्धा सेवा आपल्या हातून घडत आहे. आणि मारुतरायांच्या मंदिरामध्ये आल्यानंतर सुंदर त्यांचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर जाणीव झाली आणि आठवण आली ती रामचरित्रामधल्या अशा काही समृद्ध पात्रांची, अशी काही त्याच्यामध्ये समृद्ध पात्र आहेत की ज्यांना रामही अनुभवायला मिळाला आणि ज्यांना कृष्णही अनुभवायला मिळाला. याच्यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर हे विष्णूचेच दोन्ही अवतार कृष्ण आणि राम, राम कृष्ण हरी या तिन्हीमध्ये, या तिन्ही अवतारामध्ये आनंद जर कुणाला घेता आला तर तो आनंद घेता आला त्यातलं पहिलं पात्र आहे ते म्हणजे भगवान मारुतीराय. का तर ते चिरंजीवी स्वरूपामध्ये त्यांना पूर्णपणे या दोन्ही गोष्टींचा, तिन्ही गोष्टींचा अनुभव घेता आला. त्याच्या पुढे जर कोणी अनुभव घेतला असेल तर जांबवंतजींनी अनुभव घेतला, का तर जांबवंतजी सुद्धा चिरंजीव आहेत आणि ते चिरंजीव असल्यामुळे त्यांनी सुद्धा या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. तिसरं पात्र याच्यामधलं आहे ते म्हणजे अंगद. ज्यावेळेला रामाच्या वेळेला अंगदानी या सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतला, रामाचा पूर्णपणे सहवास ज्याला जापला, त्याच्यावरती रामाची कृपा झाली आणि पुढे कृष्ण अवतारामध्ये अंगद स्वतः त्या ठिकाणी उद्धवजी म्हणून आले आणि उद्धव म्हणून देवाचे मित्र बनले आणि देवाचे मित्र म्हणून देवाचं खरं प्रेम, देवाचं सौख्य, देवाचं स्वरूप पूर्णपणे त्यांना प्राप्त झालं. असे आमचे उद्धवजी. ही तीन पात्र असे आहेत की ज्या तीन पात्रांना पूर्णपणे राम अवतार आणि कृष्ण अवतार या दोन्हीमध्ये विष्णूंचं दर्शन घडलं, विष्णूंचा सहवास भेटला, त्यांचं विशेष विलक्षण प्रेम त्यांना भेटलं. आणि मग त्यामध्ये आपण जामवंतजींची गोष्ट ऐकूया. जामवंतजी खूप बुजुर्ग आहेत, म्हणजे सगळ्या वानरांमध्ये सर्वात ते म्हणजे की वृद्ध वानर आहेत आणि वृद्ध वानर असल्यापासून ते ब्रह्मपुत्र आहेत, हा त्यांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि ब्रह्मपुत्र असल्यामुळे त्यांच्याकडे स्वच्छ स्वरूपाचं ज्ञान त्यांच्याकडे आहे आणि ते ज्ञानमय आहेत, त्यांना ज्ञानचक्षु आहे. प्रत्येक गोष्टीचा अनेक प्रकारे ते विचार करू शकतात आणि खूप कमी वेळामध्ये एका चांगल्या निर्णयावरती ते येऊ शकतात. हा त्यांच्यामधला सर्वात मोठा गुण आहे आणि रामाला तो गुण फार आवडायचा. आज रामाने जी वानर सेना नेमलेली होती त्या वानर सेनेचा जर प्रमुख कुणाला केला असेल, युद्धामध्ये ऐकत असताना प्रत्येकाचा युद्धामध्ये एक प्रमुख असतो की त्याचं प्रत्येकाने ऐकलंच गेलं पाहिजे. युद्धाची रचना सुद्धा त्याच्या शब्दाप्रमाणे झाली पाहिजे, युद्ध सुद्धा त्याच्या हुकुमावरून, त्याच्या आज्ञेवरून तो म्हणेल त्या पद्धतीनेच लढलं गेलं पाहिजे.
अशी स्वरूपामधली व्यक्ती ही रामाच्या पूर्णपणे परिवारामध्ये म्हणण्यापेक्षा रामाच्या सेनेमध्ये ही जांबुवंतजी होते. आणि रावणाच्या जर पूर्णपणे अभ्यास केला तर रावणाच्या लंकेमध्ये, रावणाच्या सैनिकांमध्ये तर माल्यवंत जो आहे हा माल्यवंत पूर्णपणे म्हणजे की रावणामध्ये सर्वात बुजुर्ग आहे आणि त्याच्या सेनेमध्ये बुजुर्ग आहे. तो माल्यवंत प्रमुख आहे, परंतु रावण त्याचं काही ऐकत नाही. रावण तो काही म्हणला की सांगतो तुम्ही गप्प बसा आणि रावणच सगळे निर्णय घेतोय. बघा दोन्हीमध्ये किती फरक आहे आणि तो फरक असल्यामुळेच राम युद्धामध्ये जिंकतात आणि त्रैलोक्याचा अधिपती असलेला रावण त्या ठिकाणी हारतो. याचं एकमेव कारण असं आहे की त्यामध्ये प्रत्येक वेळेला निर्णय हा बरोबरच असू शकतो असं नाही, पण ज्या व्यक्तीला ते नेमायला दिलंय त्या व्यक्तीचा विचार घेणं गरजेचं आहे. त्यांनी त्याच्यावरती काय न्यायनिवाडा केलाय, त्यांनी विचार काय मांडलेत ते सुद्धा ऐकून घेतले पाहिजेत. जे जामवंतजींचे प्रत्येक वेळेला ऐकून घेतले नाही गेले तर त्यांना ते अथॉरिटी दिलेली होती का तर भगवान रामचंद्रांनी त्यांना ही खात्री आहे की त्यांच्याकडून कुठलाही असा चुकीचा निर्णय होणार नाही. आणि माल्याच्या बाबतीमध्ये रावणाला खात्री म्हणण्यापेक्षा माल्य खरोखरी तेवढे हुशार आहेत, त्यांचे खरोखरी तेवढा ज्ञानचक्षु आहे की ते योग्य निर्णय घेतील, पण रावण त्यांचं काही ऐकत नाही आणि युद्धाचे परिणाम आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. आता जामवंतजी ज्यावेळेला भगवान रामचंद्रांच्या स्वरूपामध्ये असायचे, रामाच्या ज्यावेळेला म्हणजे की सानिध्यामध्ये असायचे, त्याच्या वेळेला प्रत्येक क्षणाला रामाकडे बघून त्यांना फार आनंद व्हायचा. आणि राम अजानुबाहू होते, रामांचे हात ते गुडघ्याच्या खाली होते आणि असे अजानुबाहू राम यांच्याबरोबर जर युद्ध करायला मिळालं, यांच्याबरोबर जर युद्ध झालं तर किती मजा येईल, म्हणजे कशा प्रकारे युद्ध करता येईल, यांच्याबरोबर सगळी शक्ती वापरता येईल आणि आज आपली शक्ती ऊतपोत होईल असं प्रत्येक वेळेला जामवंतजींना वाटायचं. परंतु राम अवतारामध्ये ते रामाच्या बाजूने होते, सैन्याचे प्रमुख होते आणि अशा परिस्थितीमध्ये ते लढणार तरी कसे, म्हणजे की ते रामाबरोबर लढू शकत नाही. त्यामुळे हा संकल्प, ही इच्छा त्यांच्या मनामध्ये पूर्ण स्वरूपामध्ये तशीच राहायची की आपल्याला रामाबरोबर एक दिवस युद्ध करायला मिळालं पाहिजे, या अजानुबाहूंबरोबर एक दिवस आपल्याला नेटाने कुस्ती खेळता यायला पाहिजे, त्यांना मसलता यायला पाहिजे, त्यांच्याकडून स्वतःला मसलून घ्यायला पाहिजे आणि आपल्यामध्ये शक्य आहे तेवढी ताकद लावून आपण त्यांच्याबरोबर युद्ध करायला पाहिजे, अशी मनामध्ये इच्छा निर्माण व्हायची. परंतु इच्छा निर्माण होऊन त्या ठिकाणी गप्प बसायचे. अजानुबाहू असल्यामुळे आणि स्वतःमध्ये शक्ती असल्यामुळे या संपूर्ण इच्छा त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायच्या. विचार आल्यानंतर सुद्धा जामवंतजी म्हणायचे, देवा मला क्षमा करा बरं, माझ्या मनामध्ये काही येत आहे. प्रभू रामचंद्र बघायचे आणि हसायचे, त्यांनाही माहिती होतं यांच्या मनामध्ये काय विचार आहे, परंतु राम प्रत्येकाचे विचार फक्त जाणून घेतात आणि योग्य त्या वेळेनुसार त्याच्यावरती पूर्णपणे क्रिया करतात. आज जामवंतजींकडनं शिकण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. आपण ज्यावेळेला गिरनारला जातो त्यावेळेला गिरनार यात्रा ही फक्त म्हणायला गिरनार यात्रा आहे, त्याच्या अगोदर आपण सोमनाथला जातो, तिथे भगवान श्रीकृष्णांचं पूर्णपणे जे अंतिम चरित्र आहे, म्हणजे उत्तर भागाचं जे चरित्र आहे की ज्याच्यामध्ये देव पूर्णपणे स्वतःचा देह ठेवतात, पुढे देहांत देवाचं पूर्णपणे अंत्य संस्कार होतात, या सगळ्या गोष्टी सोमनाथमध्ये आहेत. का तर देव सोमवंशी होते आणि सोमवंशी होते म्हणून सोमनाथमध्ये देवाने स्वतःचा पूर्णपणे अंत्यविधी पार पडला. अंतिम समयाला देव सोमनाथमध्ये होते.
तर मग ते सगळं अनुभव घेत आपण ज्यावेळेला द्वारकेमध्ये जातो त्यावेळेला द्वारकेमध्ये जिथे भगवान श्रीकृष्णांचं लग्न लागलं त्या माधवपुरा बीचवरनं आपण थेट कुठे जात असेल तर जामवंत गुफेला जातो. त्या ठिकाणी ती जामवंत गुफा आहे. आज सुद्धा तुम्ही गुफेमध्ये गेलात तर कमीत कमी म्हणजे अडीच तीन हजार लोक एकत्र बसू शकतात, एक संमेलन होऊ शकतं, एवढी मोठी जागा त्या पूर्णपणे गुफेमध्ये आहे. आणि गुफेमध्ये आतमध्ये गेल्यानंतर तो सुगंध, तिथलं वातावरण आणि संपूर्ण मातीमय असं, आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी पाणी पडतं त्या ठिकाणी पाणी पडून पडून प्रगट झालेलं शिवलिंग जे स्वयंभू स्वरूपामध्ये आहे ते अगदी विलोभनीय असं आहे. आपण दरवर्षी त्या ठिकाणी जातो आणि जामवंतजींच्या बाबत जी काही माहिती आपल्यामध्ये आहे ती माहिती आपण प्रत्येकाला देतो. आज सत्संगाच्या माध्यमातून इतका सुंदर योग आलेला आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण प्रभू रा-, मारुती रायांच्या मंदिरामध्ये आहोत आणि त्या मंदिरामध्ये असताना आपण जामवंतजींच्या चरित्राबद्दल ऐकतोय. जामवंतजी फार हुशार होते आणि इतके हुशार आहेत जामवंतजी की प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे की त्यांना कुतूहल आहे आणि कुतूहल आहे त्यामुळेच त्यांचं प्रत्येक वेळेला ज्ञान वाढत आहे. आणि मग ज्या वेळेला हे सगळं ब्रह्मकर्म वगैरे झालंय आणि त्या ठिकाणी आता पूल बांधायला घेतलाय आणि राम नाम राम नाम राम नाम लिहून जो तो त्याच्यामध्ये स्वतः दगड टाकतोय आणि ते दगड पाण्यावर तरंगतायत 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 आणि असा पूल तयार झाला. आणि तो पूल तयार झाल्यानंतर रामाच्या ज्या ठिकाणी राम बसलेले आहेत त्या ठिकाणी जामवंतजी येतात आणि पाचारण करतात की देवा आता तुम्ही तिथे चला, म्हणजे ततो गच्छन्तु राजेंद्र, त्या ठिकाणी तुम्ही चला आणि तुमचा पदस्पर्श त्या ठिकाणी त्या भूमीला त्या पुलाला लावा आणि तो पतित पावन करा. आणि राम सुद्धा मोठ्या उत्सुकतेने की आज कसा वानरांनी पूल केलाय, किती मेहनत त्यांना पडली असेल आणि आपल्याकरता किती मेहनत करतायत, म्हणजे त्यांचं कौतुक करायला पाहिजे. त्या ठिकाणी जाऊन लगेचच ती गोष्ट बघायला पाहिजे आणि खरोखरी त्यानंतर लगेचच आपण लंकेला जायला पाहिजे. का तर आता सीतेचा विरह सहन होत नाहीये आणि कुठेतरी रावणाचं आयुष्य पण आता कमी व्हायला लागलेलं आहे. देवांना दोन्हीकडे समतोल ठेवायचा आहे. देव अगदी म्हणतात तसं धावत त्या ठिकाणी येतात आणि ज्यावेळेला त्या पुलाच्या समोर उभे राहतात त्यावेळेला देवांच्या लक्षात येतं की पूल तर खूप सुंदर बनलेला आहे, पण तो पूल अवघा एक धरा तुम्ही की तीन फुटांचा आहे आणि आज एवढी वानरसेना त्याच्यावरनं जाणार, आज एवढी वानरसेना जात असताना आपण जात असताना याच्यामध्ये काही घातपात होऊ शकतो, पूल तुटणार नाही, परंतु तो छोटा असल्यामुळे, मर्यादित असल्यामुळे आजूबाजूला कोणी पडू शकतं आणि समुद्रामध्ये आहे, हा पूल समुद्रामध्ये आहे, ते घातक सुद्धा ठरू शकतं. राम अतिशय कौतुकाने त्या पुलाकडे बघतात आणि तेवढं जामवंतजींकडे बघतात. जामवंतांच्या मनामधला आनंद त्यांच्या लक्षात येतो आणि मग तो आनंद बघून राम ज्यावेळेला त्या पुलाकडे अगदी करुणामय भावाने बघतात, शिवाची ज्या ठिकाणी आठवण करतात, त्यावेळेला एवढंच होतं की तो पूल जेवढा बनलाय त्याच्या तो डायरेक्ट दुप्पट होतो. तीन फुटाचा पूल पूर्णपणे सहा फुटाचा होऊन जातो. सहा फुटाचा पूल करून झाल्यानंतर मग रामाला आनंद होतो आणि आता राम जामवंतजींकडे बघतायत, त्याला जामवंतजींना खूप लज्जित होतं आणि जामवंतजी हात जोडतात आणि म्हणतात की प्रभू, एवढ्या जर पुरुष पुरुषार्थ तुमच्यामध्येच आहे तर आम्हाला काय एवढी मेहनत करायला लावली, आम्ही काय एवढी मेहनत केली की आम्ही तो पूल बनवला, जर तुमच्या एका नजरेने तो तीन फुटाचा सहा फूट होऊ शकतो तर आम्हाला एवढं का दमवलं, आम्हाला एवढं का करायला लावलं, अहो तुमचा एवढा पुरुषार्थ आहे तर तुम्ही का नाही त्याच वेळेला पूल बांधला.
आणि त्यावेळेला जामवंतजींना जवळ घेऊन राम त्यावेळेला सांगतात की माझा पुरुषार्थ तीनचा सहा करायचा आहे, पहिला तीन करायचा पुरुषार्थ हा तुमचा आहे. बघा, जामवंतजी भक्त म्हणून या ठिकाणी राम देव म्हणून त्यांना मार्गदर्शन करतायत की पुरुषार्थ करणं हे आपलं काम आहे, कुठलीही गोष्ट करणं आपलं काम आहे, त्याच्याकरता प्रयत्न करणं आपलं काम आहे. कुठल्याही गोष्टीकरता ज्यावेळेला तुम्ही निर्विवाद प्रयत्न कराल ना त्याच्या वेळेला प्रभू रामचंद्र तुमचं तीन फुटाचं सहा फूट, तीन फुटाचं तीस फूट सुद्धा करतील. त्याबद्दल कुठलीही त्यांच्याकडे कमतरता नाही, का तर त्यांच्याकडे तो पूर्ण पुरुषार्थ आहे. परंतु पहिला पुरुषार्थ कुणाचा असेल तर तो आपला आहे. भगवान रामचंद्र, प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी जामवंतजींना समजावून सांगतात की जामवंतजी हा जो पहिला पुरुषार्थ आहे ना हा तुमचा आहे, हा तुम्ही करू शकता, मी हा पुरुषार्थ करू शकत नाही. मी तीनचे सहा करू शकतो, पण शून्याचा तीनचा पुरुषार्थ हा तुम्हालाच करायला पाहिजे. लोक म्हणतात ना, असेल माझा हरित दिल कटल्यावर आहे ना रामाची कृपा, मग बसा गपचूप बसेल तुम्हाला, असं नाहीये. रामामुळे मला पंचपक्वान्न प्राप्त होतील, पण त्याच्याकरता वरण भाताची जी मेहनत आहे ती मलाच करायला पाहिजे. वरण भाताचा जो पुरुषार्थ आहे तो मलाच करायला पाहिजे. आम्ही वरण भाताचा ज्यावेळेला पुरुषार्थ करेन ना त्यावेळेला निश्चितपणे माझा राम माझ्या ताटामध्ये पंचपक्वान्न आणून वाढल्याशिवाय राहणार नाही, तो त्याचा पुरुषार्थ असेल. परंतु वरण भाताकरता, आमटी भाताकरता कष्ट करणं हा माझा पुरुषार्थ आहे. हा भक्त म्हणून आपण कुठे जाणला पाहिजे. त्यावेळेला आपण आपला पुरुषार्थ जाणून ना त्यावेळेला राम त्याचा पुरुषार्थ वापरतो. पुढे कृष्ण अवतारामध्ये राम कृष्ण बनून येतात आणि जामवंतजी त्या ठिकाणी द्वारकेच्या अलीकडेच गुफा आहे, त्या गुफेमध्ये विराजमान आहेत. आणि आज म्हणजे की त्या ठिकाणी सुमंतक मणी जो आहे तो सुमंतक मणी हा हरवलेला म्हणण्यापेक्षा चोरीला गेलेला आहे आणि भगवान श्रीकृष्णांवरती तो आळ आलेला आहे की हा मणी तुम्ही चोरलेला आहे. लोक देवावर सुद्धा आळ घेतात, लोक देवाला सुद्धा नावं ठेवतात, लोक देवावरती आळ घेण्याकरता त्याला चोर म्हणण्याकरता सुद्धा मागे धजावत नाही. तुम्ही आणि मी किस झाडकी पत्ती आहे. कुठल्या जगामध्ये आपण वावरतोय, कुठल्या जगामध्ये आपण कुणाकडनं अपेक्षा ठेवतोय. जेव्हा देवावर आरोप होऊ शकतात तर आपल्यावर का नाही आरोप होऊ शकत? पण तो देव आहे, त्याला सुद्धा कलंक अजिबात प्रिय नाही. तो निर्लज्जासारखा वागत नाही, तो तो कलंक स्वीकारत नाही. तो म्हणतो नाही, निश्चितपणे मी आज सत्राजिताचा जो सुमंतक मणी हरवला आहे तो सत्राजिताला पुन्हा प्राप्त करून देईन. आणि भगवान त्या ठिकाणी कृष्ण स्वतः आपल्या ज्ञानचक्षुनी बघतायत आणि त्या ज्ञानचक्षुनी बघतात त्यावेळेला त्यांना कळतं की हा मणी जो आहे तो ह्या जांबवंताकडे आहे. आज कृष्ण अवतारामध्ये ते जांबवंताच्या गुफेमध्ये प्रवेश करतात. भगवान श्रीकृष्ण जांबवंतांच्या गुफेमध्ये आल्यानंतर ते जांबवंताला ओळखतात की राम अवतारामध्ये हा जांबवंत होता, परंतु त्यावेळेला जांबवंत त्यांना ओळखत नाही. आणि मग कृष्ण स्वरूपामध्ये एकोणीस दिवस दोघांमध्ये भलं युद्ध होतं. जी पूर्णपणे म्हणजे की जांबवंतजींची इच्छा आहे की अजानुबाहू असलेल्या रामाबरोबर पूर्णपणे युद्ध करावं, अशी त्यांच्याबरोबर कुस्ती खेळावी, असं त्यांना चिवळावं, असं त्यांना धरावं आणि तेवढंच जवळ त्यांनी मला धरावं, त्यांनी पूर्णपणे माझी अशी म्हणतात तशी नाकेबंदी करावी आणि त्या सगळ्या इच्छा त्या ठिकाणी पूर्ण होतात. आणि विसाव्या दिवशी असा एक प्रसंग येतो की त्या प्रसंगामध्ये आता दोघंही जण दमलेले आहेत, कृष्णही दमलेले आहेत आणि जांबवंतही दमलेले आहेत. आणि त्याच्या वेळेला त्या जांबवंतांना एकाएकी असं धरून पूर्णपणे आवडतात की आता खरोखर जीवावरती बेत आहे, अशा याच्यामध्ये जांबवंताची धक्का देतात आणि त्यामधनं पूर्णपणे देवाच्या पकडीतून बाहेर पडतात आणि मागे वळून आता आघात करायला बघतात. त्यावेळेला त्यांना कृष्ण स्वरूपामध्ये पूर्णपणे रामाचं दर्शन होतं आणि रामाला बघतात त्यावेळेला विलक्षण डोळे मोठे होतात आणि म्हणतात, अरे प्रभू तुम्ही आणि त्या ठिकाणी पायाशी पूर्णपणे दंडवत घालतात, पायाशी पूर्णपणे लोटांगण घेतात आणि मोठी चूक माझ्याकडनं झाली म्हणतात. अहो मी इतका मूर्ख कसा आहो, तुमचा एक क्षण पण मला विलय नाही आणि मी तुम्हाला ओळखू शकलो नाही, देवा असं का झालं? त्याच्या वेळेला देव त्यांना उठवतात आणि म्हणतात की काही नाही, ही ही माझीच कृपा आहे, ही माझीच कृपा आहे. तुम्ही प्रत्येक वेळेला राम अवतारामध्ये तुम्हाला असं वाटायचं की आपलं आणि रामाचं युद्ध व्हावं, हे अजानुबाहू आहेत तर अजानुबाहू यांच्याबरोबर आपण खूप खेळावं, खूप कुस्ती यांच्याबरोबर करावी आणि ते सगळं तुमचं स्वप्न होतं, तुमच्या मनातली जी इच्छा होती ती त्यावेळेला पुरी करू शकत नव्हतो, का तर आपण एकाच गटामध्ये होतो. आणि केवळ ती इच्छा म्हणजे की पुन्हा ती इच्छा तुमची राहू नये, तुमची ती इच्छा पूर्ण करण्याकरता तुम्ही मनोमनी माझ्याकडे जे काही मागत होते, तुमची जी काही अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण करण्याकरता, तुमचं मनोगत पूर्ण करण्याकरता ही संपूर्ण मी रचलेली माया आहे. फक्त अवतार बदलला गेलाय, बाकी तुम्ही रामाशीच युद्ध केलेलं आहे, तुमची इच्छा सुद्धा मी पूर्ण केलेली आहे. जामवंतजी त्या ठिकाणी नतमस्तक होतात आणि सांगतात की देवा हा सत्राजिताचा मणी घेऊन टाका आणि तो सुमंतक मणी त्यावेळेला कृष्णाच्या हातामध्ये देतात आणि सांगतात की कृष्णा माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली म्हणून तू शक्य असेल तर मला क्षमा कर, तू शक्य असेल तर मला माफ कर. राम म्हणतात अहो कसला कृष्ण आणि कसला राम, आपण आज सगळे हृदयाने एकत्र आहोत, तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही आक्षेप नाही, फक्त तुमची जी इच्छा होती ती पूर्ण करण्याकरता या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जामवंतजी म्हणतात की देवा हे सगळं असेल तर माझ्या कन्येचा तुम्ही स्वीकार करा. जामवंती त्या ठिकाणी कृष्णाला अर्पण केली जाते, कृष्ण तिच्याबरोबर विवाह संपन्न होतात, तिला वरतात आणि जामवंतीला घेऊन तो सुमंतक मणी घेऊन पुन्हा आपल्या दरबारामध्ये परत येतात आणि आपल्यावरचा कलंक स्वच्छ करतात. सांगायचं तात्पर्य की जामवंतजी ती व्यक्ती आहे की ज्या जामवंतजींना प्रत्येक गोष्ट माहिती आहे, त्यांचा ज्ञानचक्षु आहे, पण असं असताना सुद्धा त्यांची यावेळेला मनोकामना पूर्ण होत असते, इच्छा पूर्ण होत असते, त्यावेळेला ती इच्छा पूर्ण होत असताना त्यांना ते कळत नाही, परंतु तो प्रभू ईश्वर आहे, तो प्रत्येकाला जे काही देतो ना त्याच्या वेळेला त्याला सावध करतो आणि सावध करून मग ते त्याच्या हातामध्ये देतो आणि मग त्याला सांगतो की आता हे तू मागितलेलं होतंस, हे मी तुला दिलेलं आहे. म्हणजे आपल्या मागच्याही सत्संगामध्ये मी सांगितलेलं की आवर्जून देवाकडे मागा, परमेश्वराकडे काही मागा आणि मागताना मागून झाल्यानंतर तुम्हाला जे पाहिजे ते मागा. अहो तो देता आहे, तो सगळ्या गोष्टी तुम्हाला देईल, तो द्यायलाच बसलेला आहे. तुम्ही त्याच्याकडे मागा, पण तुम्ही त्याच्याकडे मागत असताना भान ठेवा की आपण त्याच्याकडे काय मागितलं पाहिजे आणि काही भोळ्या भावाने आपण मागितलं तरी नंतर हे वाक्य अवश्य बोलावं त्या ठिकाणी की देवा मी तुला भोळ्या भावनेने मागितलेलं आहे, पण तू तेच करा जे योग्य असेल, माझ्याकरता जे योग्य असेल ना तेच मला दे. मी मूर्ख आहे, मी मागितलं, मला प्रत्येक गोष्टीचा लोभ आहे, त्या लोभापायी मी बोललो, परंतु देताना असं करू नकोस, माझ्याकरता जे योग्य असेल तेच मला दे, एवढं देवाला प्रार्थना करून सांगावं. त्याच्याने कुठलं पण म्हणजे की तुमच्या जीवनामध्ये अपकृत्य होणार असेल ना तर देव पहिला अपकृत्य बाजूला करेल आणि ती गोष्ट निश्चितपणे तुम्हाला प्राप्त करून देईल आणि ती प्राप्त करून देऊन आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आनंदाला प्राप्त करून घेता येईल, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल.
जामवंतजींच्या आयुष्यामधले असे खूप सारे प्रसंग आहेत की ज्या प्रसंगामध्ये प्रत्येक वेळेला त्यांनी भक्ती जाणून घेतलेली आहे. कधी त्यांनी देवाला सल्ला दिलेला आहे, कधी देवाची वेगवेगळी रूपं त्यांना बघायला मिळाली आहेत आणि कधी कधी देवाला स्वतःमध्ये सामावून सुद्धा त्यांना घेता आलेलं आहे. आज एवढी तपश्चर्या करत असलेल्या जामवंतजींची आज या श्रावण महिन्यामध्ये आपण ज्यावेळेला आठवण काढतो, ब्रह्मस्वरूप म्हणण्यापेक्षा ब्रह्मपुत्र म्हणून ज्यांना मान आहे त्यावरची आपण आज आठवण काढतो, त्या चिरंजीवांची आपण आठवण काढतो आणि ती आठवण सुद्धा रामचरित्रामध्ये येते. भगवान शिवशंकरांच्या स्तुतीमध्ये आपण ते करतोय. भगवान शिवशंकरांना आवडण्याकरता श्रावण महिन्यामध्ये त्यांची पूर्णपणे पूजा, त्यांची पूर्णपणे आचरण असताना त्यांना जे प्रिय आहे त्या रामचरित्रावरती आपण पूर्णपणे सत्संग करतोय. आणि जामवंतजींची त्याच्यामध्ये आलेली आठवण म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे. आपल्यावरती रामाची तर कृपा आहेच, आपल्यावरती भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद सुद्धा आहेत, त्याचबरोबर मारुतीरायाचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त आहेत आणि आता जामवंतजींचे आशीर्वाद सुद्धा पूर्णपणे आपल्याला प्राप्त होतील. दुसरं पात्र आहे ते म्हणजे की अंगद. अंगद हा बालीचा पुत्र होता म्हणण्यापेक्षा तो इंद्रपुत्र आहे आणि असा इंद्रपुत्र असलेला अंगद जो आहे तो अंगद कालवश नंतर ज्या वेळेला होतो त्याच्या वेळेला कृष्ण अवतारामध्ये तो उद्धव म्हणून जन्माला येतो. रामाने त्यावेळेला सुद्धा त्यांच्या युद्धाचा पूर्णपणे प्रमुख त्याला केलेलं होतं, तसं प्रमुख करून त्याच्यावरती पूर्णपणे प्रेम केलेलं होतं, त्याला त्या प्रकारचे संस्कार रामाने पूर्णपणे दिलेले, त्या प्रकारचं प्रेम पूर्णपणे दिलेलं. त्यामुळे ज्यावेळेला रामाचा कृष्ण होतो त्यावेळेला अंगद उद्धव म्हणून येतो आणि उद्धव हे देवाचे मित्र होतात. अर्जुन काय म्हणायचं की भगवान श्रीकृष्ण परमात्मा माझे मित्र आहेत, परंतु कृष्ण कधी म्हणले नाही की अर्जुन माझा मित्र आहे. पण ज्यावेळेला मित्राचा विषय यायचा त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा एवढा आवर्जून म्हणायचे की उद्धव माझा मित्र आहे. देवाने ज्याच्याशी मित्रत्व करावं, देवाने ज्याचं ऐकावं, देवाने प्रत्येक ठिकाणी त्यांना स्वतःच्या बरोबर घेऊन जावं, एवढं मोठं पुण्य, एवढं मोठं भाग्य तर कुणाच्या म्हणजे की मस्तकी लाभला असेल तर ते उद्धवजींच्या लाभला, अर्थातच ते अंगदजींच्या लाभलं. तर राम अवतारामध्ये ते अंगद होते, तेच कृष्ण अवतारामध्ये पुढे पूर्णपणे उद्धव झाले. जामवंतजी जामवंत स्वरूपामध्येच राहिले, हनुमानजी हनुमान स्वरूपातच राहिले. कारण राम झाले, कृष्ण झाले तरी ते चिरंजीवी आहेत, ते त्याच अवतारामध्ये पुढे प्रत्येक वेळेला राहतील आणि प्रत्येक वेळेला प्रभू रामचंद्रांची सेवा करत राहतील. आपण सुद्धा असे बनूया, जामवंतजींसारखी सेवा आपण करूया की जन्मोन जन्मी आपल्याला राम मिळेल आणि श्रावण महिन्यामध्येच मिळेल, की जेणेकरून शिवांची सुद्धा करुणामयी दृष्टी आपल्यावरती प्राप्त होईल. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.